यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुक्यातील शेतकरी एक जानेवारी दोन हजार चोवीस संपूर्ण तालुक्यात चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी वर्गाच्या वतीने करण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा याकरिता एक जानेवारी रोजी आर्णी शहरातील येरमे पेट्रोल पंपासमोर नॅशनल हायवे येथे चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा प्रशासनाला देण्यात आला आहे. आर्णी तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या समस्या, अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या विविध समस्या तसेच बळीराजा ह्याने घाम गाळून उत्पादन केलेला कापूस, तूर, सोयाबीन या नगदी पिकाला शासन आज रोजी हमी भावात खरेदी न करता शेतकऱ्यांची दिशाभूल करीत आहे. आज महागाईच्या काळात शेतमालाला कवडीमोल भाव मिळत आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन सुद्धा शासनाने शेताच्या बांधावर जाऊन पीक पाहणी केलेली नाही. अनेक शेतकरी पीक विमापासून वंचित आहेत. शासनाच्या या कठोर धोरणाला कंटाळून शेतकऱ्यांनी स्थानिक तहसीलदार भोसले यांना चक्काजाम करणार असल्याचे निवेदन दिले आहे. MCN news मराठीकरिता सुरेश जाधव, खंडाळा, आर्णी.
आणि वाटणे.
विचार आम्हा अ, पूर्ण आर्णी तालुक्यातील शेतकरी दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार तेवीस रोजी निवेदन दिले असता शेतकऱ्याच्या समस्यासाठी आम्ही एक एक दोन हजार चोवीसला पेट एरमे पेट्रोल पंपाजवळ रास्ता रोको आंदोलन करणार आहे. भाववाढीसाठी आणि अ, अतिवृष्टीचे आतापर्यंत शासनानं कोणताही लाभ दिलेला नाही आहे. त्याकरिता आम्ही पूर्ण शेतकरी वर्ग रास्ता रोको आंदोलन करणार आहे आर्णी येथे.